राहता तालुक्यातील कोहाळे शिवारात आज सकाळी एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. कौटुंबिक कलह आणि पतीपत्नीतील वादातून श्रीगोंदा तालुक्यातील चिखली कोरेगाव येथील अरुण काळे या तीस वर्षीय इसमाने आपली एक मुलगी आणि तीन मुलांसह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून अरुण काळे आणि त्याची पत्नी यांच्यात वाद सुरू होता. याच कारणामुळे त्याची पत्नी आठ दिवसांपूर्वी माहेरी येवला येथे निघून गेली होती. या कौटुंबिक वादातून नैराश्य आलेल्या अरुणने हे टोकाचं पाऊल उचललं. आत्महत्येपूर्वी अरुणने आपली मुलगी शिवानी वय वर्ष आठ, प्रेम वय वर्ष सात, वीर वय वर्ष सहा आणि कबीर वय पाच यांना विहिरीत ढकलणं आणि नंतर स्वतःही आत्महत्या केली. विहिरीत अरुणचा मृतदेह एक हात आणि एक पाय दोरीने बांधलेल्या अवस्थेत आढळला. त्याने स्वतःच हातपाय बांधून घेतल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
आज दुपारी राहता पोलीस स्टेशन हद्दीमधील कोऱ्हाळे गावामध्ये जो बायपास जातो, शिर्डी बायपास, या परिसरातील एका विहिरीमध्ये एक आठ ते दहा वर्षाच्या मुलीची डेड बॉडी तरंगताना पोलीस पाटील यांच्या निदर्शनास आली. त्यावरून आपली राहता पोलीस स्टेशन तसेच S D P O Shirdi यांनी या ठिकाणी भेट दिली आणि ती डेड बॉडी काढल्यानंतर एक अंदाज किंवा एक अंदाज बांधला आणि आणखी शोध घेतला असता त्या विहिरीमध्ये आणखी चार डेड बॉडीज मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये एक त्यांची ओळख देखील आपल्याला पटलेली आहे. त्यामध्ये जी व्यक्ती आहे, जो पुरुष व्यक्ती मिळून आलेला आहे, त्याचं नाव अरुण सुनील काळे, वय साधारणपणे पस्तीस वर्ष आहे आणि ते चिखली कोरेगाव श्रीगोंदा तालुक्यातील आहे. आणि अन्य जे मुलं आहेत ही लहान लहान मुलं आहेत, त्यामध्ये एक मुलगी आहे जी नऊ दहा वर्षाची आहे आणि आणखी चार मुलं आहेत जी त्या त्याहीपेक्षा लहान लहान आहेत. सर्वात लहान मुलगा जे आहे तो चार वर्षाचा आहे. हा वडील आहे आणि त्यांची जी चारही मुलं आहेत आणि जी प्राथमिक माहिती आतापर्यंत पुढं आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार कौटुंबिक कलहामधून, पती पत्नीच्या वादामधून जे मुलांचे वडील आहे त्यांनीच हे कृत्य केली असण्याची शक्यता आहे. आपण राहता पोलीस स्टेशन या ठिकाणी याबाबत ए डी आर दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील आपण तपास करत आहोत आणि त्या आणखी आणखी या चार मुलांचा त्याने त्यांनी विहिरीत ढकललं किंवा आणखी काय आहे याबाबत सविस्तर तपास राहता पोलीस स्टेशन करत आहे.
त्या मुलांच्या आईबरोबर काही संपर्क झालाय पोलिसांचा?
हो, आपला संपर्क झालेला आहे. ते येवला या ठिकाणावरून येण्यासाठी निघालेले देखील आहेत. फोटोवरून त्यांनी मुलांना ओळखलेलं आहे, संपर्क झालेला आहे.
घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून दोन मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत, तर उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. घटनेपासून काही अंतरावर अरुणची मोटरसायकलही सापडली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.